नमस्कार मंडळी, मी समीक्षा पिंपळकर. आज मी आता इथे खेडला तीनबत्तीवर आंब्यांच्या इथे आले. हे खेडला आंबे बघायला आले. हो, मला आंब्यांचे रेट सांगा हो.
बाराशे रुपये, दोन हजार सव्वीसशे.
हां, हे लहान आंबे बाराशे रुपये, चोवीसशे आणि सव्वीसशे असे रेट आहे त्या आंब्यांचे. आता हे सगळीकडे बाजार भरलेला आहे तीनबत्तीवर आंब्यांचा. कसा?
आंबा आहे पंचवीसशे रुपये शेकडा.
पंचवीसशे रुपये शेकडा आणि मोठा तीन हजार काय?
मोठा तीन हजार आहे बघा.
हां,
पेटी आहे ती हजार रुपये. दोन डझन पिकलेले, दोन डझन अडीच डझन.
हजार रुपये पिकलेले आहेत का? दोन डझन अडीच डझन किती बा बॉक्सचे कसा?
दोन डझनचे हजार रुपये, दोन आणि अडीच डझनचे पण हजार रुपये.
हजार रुपये. मग अडीच डझन आहेत ते बारीक आंबा आहे वाटतं आहे ना?
तयार माल. बारीक आहे, बारीक बारीक आहे.
हा मोठा, हा बारीक, हजार रुपये काय?
हो, हजार रुपये.
आता रेट उतरले थोडे, मागे रेट खूप होता ना, साडेतीन हजार तीन हजार. हे तुमचे आंबे कसे आहेत सांगा बघू.
आंबे पंचवीसशे रुपये शेकडा आहे.
शेकडा आणि मोठा आंबा तीन हजार काय?
नाही नाही, आहे तोच आहे, सरसकट रेट आहे.
होय काय? पण तुमचे काय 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 बारीक दिसतात आंबे.
हो, छोटे आहेत.
हम्म हम्म. आता आज आंबे जास्त उतरले आज. हे कुठून आणलेले आहेत आंबे?
हे आंबे आपले पावस रत्नागिरी,
पावस रत्नागिरी. मग पिकलेला आंबा कसा हा?
चारशे रुपये डझन.
चारशे रुपये डझन. आणि हे बॉक्स कसे? आठशे रुपये दोन डझनचे. पण बारीक आहे आंबा, आंबा मोठा वाटत नाहीये. तुमचे कसे हो आंबे? फळ लहान आहे ना पण.
लहान आहे, फळ भारी आहे.
हम्म. मग काय घेताना कमी होतात काय? कमी करता? आंबा भरपूर उतरलाय.
हो.
कसा म्हणता आंबा कसा?
हा, पंचवीसशे पंचवीसशे.
पंचवीसशे रुपये शेकडा, सगळा सरसकट.
आहे. सर सगळं सर सगळं हे हजार रुपये पेटी.
पेटी कशी? होय काय? मग खेडला आता दर हा खेडला
अडीच डझन, अडीच डझन. अडीच दीड डझन आपल्या आपल्या, दोन डझन, अडीच डझन.
अडीच डझन.
अरे.
आंबा कुठून आलाय हो तुमचा हा?
बडवळा.
बडोदा. कुठं आला ते?
आतमध्ये पुढे डोंगरात.
हा, कसा आंबा?
हा बावीस रुपये देईन आणि हा सव्वीस रुपये लागतो.
सव्वीसशे लास्ट.
हा बावीस.
हो काय? हा. हम्म. होय,
हा बावीसशे पडेल.
हा बावीसशे काय?
के?
खेडचे खेडचे बाबूचे खास मित्र आम्ही.
हा कुठले पण?
खेडचे खेडचे
खेडशी?
खेडचे
खेडचे. खेडला कुठे?
खेडचे डेपोजवळ.
हा हा आंबा कुठून आणलात तुमच्या?
मग बघा, एक एक नंबरचा आंबा आहे.
हा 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 पेटी कशी लावलात आहे?
पेटी फक्त नऊशेला, फक्त नऊशे.
नऊशे, फक्त नऊशे. <laughs> किती डझन आहेत त्याच्यात?
दोन डझन.
दोन डझन. हा, मग हा आपल्या खेडचेच आंबा आहे का दुसरा कुठचा आहे?
इथला आहे मस्त ओरिजिनल हापूस खायचा, मग पैसे द्यायचे.
मस्त आहे. हा खाऊन मग एक टेस्टला तरी द्या, द्या आम्हाला.
हा घेऊन जावा, खावा आणि पैसे द्या.
आ मग दुसरा द्या मला, द्या मला बघू दे टेस्टला तुमचा आंबा.
तो आंबट लागेल. तो झाडावरचा आहे तो.
हा काय एकदम बारीक बिटका दिली ना.
टेस्ट हा अजून पिकवा, अजून कच्चा आहे.
हा? आंबा सत्तावीसशे. आंब्यांची सगळीकडे ॲडव्हर्टाईज करते यूट्यूबला वगैरे, लोकांनी येऊ देत ना आपल्या कोकणचे आंबे खायला कसे लागतात. तीनबत्तीवर खेड तीनबत्तीवर आता आंबा भरपूर उतरला आहे, त्यामुळे आंब्यांचे रेट थोडे कमी झाले आहेत. पहिले तीन हजार पाचशे रुपये रेट होता, चार हजार वगैरे, पण आता थोडा रेट कमी झाला आहे. आता रेट अजून पंचवीसशे, सव्वीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजार रुपये रेट आहे. हो ताई, कसा दिला आंबा?
हा दोन हजार रुपये आणि हा सव्वीसशे रुपये.
सव्वीसशे रुपये. ऐकलात, हे छोटं फळ आहे ना, ते दोन हजार बोलतात, कमी झाला तरी अठराशेपर्यंत होऊ शकतो. आणि हे मोठे आंबे सव्वीसशे बोलतायत. तर तुम्ही आवर्जून इथे येऊन आंबे घेऊ शकता. तीन बत्तीवर आता आंबा खूप उतरला आहे. चला, काय हो ताई, आंबा कसा?
आंबा सत्तावीसशे रुपये डझन.
सत्तावीसशे रुपये शेकडा ना?
एक नंबर क्वालिटी.
हां, तुमच्याकडे पेट्या नाहीत वाटतं, हेच ना शेकड्याचे लावलेले आहेत. ह्या बघा, ह्या ताई पण इथं विकायला बसलेल्या आहेत. हा, आणि हे आता हे शेतकरी लोक स्वतःच्या झाडाचा माल घेऊन आलेले आहेत, तर त्यांनी आजच उतरलेत. तर ह्यांचा मालाची किंमत तुम्हाला आता हे मालक सांगतील. बोला तुम्ही, काय किंमत आहे ह्या झाडा आंब्यांची?
अं, कसं असतं माहिती आहे का, आम्ही पूर्ण जेव्हा माल जेव्हा काढतो ना आम्ही, तर पूर्ण आम्ही साईज वाईज माल सेपरेट करतो सगळा.
हां हां, मोठी साईज.
छोटी साईज, मोठी साईज, हां, मीडियम साईज, सगळे अशी वेगवेगळी करतो.
हां
त्यानुसार आम्ही अं, सगळं रेट लावतो.
हां
तसं ॲक्च्युली आम्हाला तसं बोललं तर आम्ही अं, स्वतःचा माल आम्ही इकडे घेऊन येतो, पण आम्हाला तसं परवडत नाहीच.
हां
पण आता कसं इकडे बाजूचे पण धंदेवाले आहेत, त्यांचं पण रेट वेगवेगळे असतात.
हो, तरी सुद्धा आता मोठा आंबा तीन हजार रुपये शेकडा आहे ना?
तर कसं, हो, तीन हजार रुपये शेकडा आहे आता. मग आता मग मी लास्ट किती अठ्ठावीसशे.
हो, आणि हे छोटे आंबे पंधराशे रुपये. हां, लास्ट अठ्ठावीसला सोडणार ना?
हो, लास्ट अठ्ठावीसशे सोडणार.
ओके ओके, चालेल, ठीक आहे. बरं, शेतकरी लोक इथे हे असे माल आणून विकतात. तीनबत्तीवरच आहे खेड तीनबत्ती, तर तुम्ही इथे पण येऊन घेऊन जाऊ शकता. तर शेतकरी लोक येतात, त्यांनी स्वतःची झाडं असतात किंवा वि- झाडं विकत घेतलेली पण असतात, तर ती बनवलेले झा काढलेली जे आंबे घेऊन येतात, तर तुम्ही हे इथून घेऊन जाऊ शकता.
आम्ही तुंबाडचे आहे.
कुंभार कुंभाड हा तिकडून.
तुंबाड. तुंबाड चौरस.
मग हा आंबा कसा दिला?
आता आहे तीन हजार रुपये शेकडा.
साडेतीन हजार.
आता आहे तो तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये. हा
हा तीन हजार रुपये, हा दोन हजार.
हा आणि मग अं,
तीन हजार रुपये आणि हा दोन हजार रुपये. तीन हजार रुपये, हा दोन हजार रुपये.
दोन हजार रुपये छोटा आणि मोठा तीन हजार रुपये. बिना फवारणीचा, के बिना केमिकलचा ना?
हापूस.
आणि शेतकरी लोकांचे हे आंबे बघितलात कसे आहेत बिना फवारणीचे आणि अं, बिना केमिकलचे. एक आंब्याचा केवढा मोठा आहे बघा आंबा.
हा, त्याचा याला मी बोललो, आता मी गेलो होतो घरी त्याच्या
तीन हजार रुपये शेकडा बोलतायत. तुम्ही इथे येऊन आवर्जून हे शेतकरी माल घेऊ शकता, बिना केमिकलचा, बिना फवारणीचा.